नमस्कार. बीड मस्साजोग येथील संतोष देशमुख यांची निगरून हत्या झाली आहे. याचा सखोल तपास करून योग्य न्याय मिळण्याबाबत आज आम्ही बाळासाहेब मिरजे मराठा आघाडीचे अध्यक्ष, सचिन वाघमारे महाराष्ट्राचे सचिव, मी पोपटशेठ घनवट मराठा आघाडी व व्यापारी आघाडीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने ही जी घटना मस्साजोगमध्ये घडली आहे त्या घटनेबाबत अत्यंत क्लेशदायी व निगरून हत्या करण्यात आलेली आहे. त्याचा सर्वप्रथम आम्ही RPI Athawale साहेबांच्या पक्षाच्या वतीने निषेध करतो. वास्तविक माणसांमध्ये काही गोष्टींमध्ये मतभेद होऊ शकतात, परंतु त्या मतभेदीचा अर्थ असा होत नाही की एखाद्या माणसाचं अस्तित्व संपूर्णच पुढं त्या माणसाला किंवा त्या परिवाराला किंवा एखाद्या भागाला काळीमा फासेल असं जे कृत्य झालेलं आहे त्याबाबत आम्ही इथं आज पत्रकार परिषद घेत आहोत. तर त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही एवढं सांगू इच्छितो की खरोखरच संतोष देशमुख हे सरपंच या नात्याने गावचा कारभार चांगल्या प्रकारे पाहत होते आणि ह्या सगळ्या घटना घडत असताना कुठे ना कुठं काही व्यापारी माध्यमातून काही जे सोलरचे पंखे लावले जातात त्या माध्यमातून ही घटना घडण्यात आलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की या सोलरच्या माध्यमातून ज्या काही व्यापारी लोक याच्यामध्ये हस्तक्षेप करून लोकांच्या जमिनी बळकवणे आणि जमिनी बळकावून त्याच्यावर सोलरचे मोठाले पंखे लावणे आणि त्या माध्यमातून अमाप पैसा लुटणे आणि ह्या ज्या व्यवहारापोटी घडलेली ही घटना आहे. म्हणून मला असं वाटतं की ह्या घटनेच्या माध्यमातून ज्यांनी ही कृत्य केलं आहे त्यांना खरोखरच फाशीची शिक्षा व्हावी असं आमचं RPIच्या वतीने आमच्या सर्वांचं मत आहे. तसेच ह्या माध्यमामध्ये काही अदृश्य शक्तीचे लोक ह्या प्रकरणाला वेगळं वळण देऊन त्याच्यामध्ये राजकीय प्रकरणामध्ये जे जे कोणी दोषी असतील त्या सर्व दोषींना कडक शासन होऊन त्यांच्यावर कारवाई होणे आहे. तसेच ज्या प्रकारे ह्या खुनाला वळण देण्यात आलेलं आहे आणि वळण देण्यासाठी अनेक आमदार आणि अनेक नेते मंडळी पुढे येऊन याच्यावर वेगळ्या वेगळ्या प्रकारे भाष्य करून धनंजय मुंडे, पंकजाताई मुंडे आणि देवेंद्रजी यांना बदनाम करण्याचा प्रयत्न आणि घाट रचत आहेत की जेणेकरून खरोखरच जे पद्धतीने देवेंद्रजी महाराष्ट्राचं शासन चालवतात त्या शासनाला पुऱ्या भारतामध्ये कुठेही तोड नाही अशा प्रकारचं शासन चालवण्याची कला देवेंद्रजी जवळ असून त्यांनी महाराष्ट्रातल्या हे जे छुपे रुस्तम आहे आणि जे अदृश्य शक्ती ज्याप्रमाणे काम करत आहे त्या शक्तीला पुरेपूर ते सामोरं जाऊन एक न्याय देण्याचा प्रयत्न त्या परिवाराला ते करत आहेत. म्हणून आज सदर जो ज्यांच्यावर खुनाचा आरोप नाही परंतु त्यांच्यावर खंडणीचा आरोप असणारी व्यक्ती वाल्मिक कराड हे आजच CID ऑफिसला मुंबईला हजर झाले असून पुण्याला, तर त्या माध्यमातून त्यांनी स्वतःही बाईट दिलेली आहे, तिथं माहिती दिली तर बुवा ज्या ज्या लोकांनी ह्या खुनाबाबत घोर अपराध केला आहे त्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि मी जर खरोखरच याच्यामध्ये दोषी आढळलो तर माझ्यावरही कारवाई व्हावी असं जर त्यांनी खुल्या मनाने म्हणलंय तर बाकीच्या पुढं जाऊन जे मुंडे साहेब असोत किंवा पंकजाताई असोत किंवा देवेंद्रजी असोत यांना बदनाम करण्याचं कट कारस्थान यांनी थांबवावं आणि त्याच्यासाठी यांनी सर्व पक्षाचे लोक एकत्र आणून अदृश्य शक्तींनी त्यांचा वापर करत आहेत. म्हणून मला वाटतं ह्या परिवाराला जे देवेंद्र साहेब लवकरात लवकर न्याय मिळवून देतील अशी मला त्यांची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही इथं बीडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय आणि SP कार्यालय इथं जाऊन आम्ही अर्ज पण दिलेले आहेत आणि त्या माध्यमातून नीलकमल हॉटेल बीड इथं आम्ही आज पत्रकार परिषद घेऊन त्या बाबतीतला जे काही निवेदन आम्ही दिलेलं आहे त्याच्या बाबतीतली पत्रकारांना माहिती दिलेली आहे. धन्यवाद. Thank you.
तर हे जे मसाजोग प्रकरण वाढलेलं आहे, त्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांचा आणि कराड साहेबांचा याच्यामध्ये काय विषय आहे?
सर्वप्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय अध्यक्ष तथा फादर बॉडीचे उपाध्यक्ष पोपटशेठ घनवट, त्याचप्रमाणे आमचे सन्माननीय मराठा आघाडीचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष बाळासाहेबजी मिरजे, त्याचप्रमाणे आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय माणिकजी पौळ साहेब, त्याचप्रमाणे मराठवाडा अध्यक्ष माणिकराव येटेवाड, राजाभाऊ येटेवाड साहेब, या सर्वांनी आताच काही वेळापूर्वी बीड जिल्हाधिकारी यांची त्या ठिकाणी भेट घेतलेली आहे. भेट घेऊन जे मसाजोग बीडचं प्रकरण आहे, संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे, त्या हत्येच्या संदर्भात त्या ठिकाणी तीव्र प्रकारे निषेध देखील नोंदवलेला आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्याचे SP असतील, त्यांच्या कार्यालयाला सुद्धा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निवेदन लेखी स्वरूपामध्ये दिलेलं आहे, त्यांना ते निवेदन पोच केलेलं आहे. आत्ताच आमचे सन्माननीय पोपटशेठ घनवट यांनी या ठिकाणी या घटनेचा जाहीर असा निषेध नोंदवलेला आहे, त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. खरं पाहता जो आपण प्रश्न विचारला धनंजय मुंडे साहेबाच्या बद्दल, त्याचप्रमाणे पंकजाताई मुंडेच्या बद्दल, त्याचप्रमाणे कराड साहेबाच्या बद्दल, हा जो प्रश्न आहे आपण विचारलेला, या प्रश्नाला उत्तर सध्या तरी पोलीस यंत्रणा देऊ शकते. कारण या राज्यामध्ये ही अराजकता जी माजलेली आहे, या राज्यामध्ये ज्या घडामोडी चाललेल्या आहेत, खरोखर या राज्यामध्ये परिस्थिती आता जातीपातीचं राजकारण, जातीपातीमध्ये भांडणं लावणे किंवा जातीपातीमध्ये खून खराबा घडवून आणणे आणि त्याचा राजकीय फायदा मिळवणे, या सर्वप्रथम हाच हेतू या ठिकाणी सगळेजण प्राप्त करण्याचा प्रयत्न करते. खरोखर आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेत असताना कालच आमचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी मसाजोग या ठिकाणी भेट दिलेली आहे, देशमुख कुटुंबाला भेट दिलेली आहे. त्याचप्रमाणे परभणीमध्ये जे प्रकरण झालं होतं त्या कुटुंबाला सुद्धा त्या ठिकाणी आठवले साहेबांनी भेट दिलेली आहे, त्यांची सुद्धा विचारपूस केलेली आहे. काही अडीअडचणी असतील, त्या ठिकाणचे SP असतील किंवा बीडचे SP असतील, जिल्हा अधिकारी असतील, यांना सुद्धा त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही जे जे मारेकरी आहेत यांच्यावर कठोर कारवाई करा, यांना व्यवस्थित पद्धतीने शासन करा आणि भविष्यामध्ये सुद्धा अशा घटना घडल्या नाही पाहिजे ह्याच्यासाठी उपाययोजना करा. आज मुंडे साहेबांबद्दल बोलायचं झालं तर मुंडे साहेब हा मुंडे परिवार अनेक वर्षापासून या जिल्ह्याची सेवा करत आलेला आहे. सेवा करत असताना त्या ठिकाणी मला काही वाटत नाही की या परिवाराच्या माध्यमातून कुठंतरी कोणावर तरी अन्याय होईल आणि तसं काही कुठं आढळून आलेलं असेल तर तो परिवार स्वतःच बोलत आलेला आहे. आतापर्यंत आम्ही तसं सोशल मीडियाच्या माध्यमातून, TV चॅनलच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी समजा त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे, त्यांची जी काही पद्धत आहे बोलण्याची ती पद्धत आतापर्यंत आमच्या लक्षात अशी आलेली आहे की ते इथं कुठं जाणवत नाहीत आणि तशी चौकशी सुद्धा या ठिकाणी वरिष्ठ लेव्हलचे पोलीस अधिकाऱ्याच्या माध्यमातून चालू आहे. आता जो समाज आहे, जी समाज व्यवस्था आहे, कुणाला तरी बदनाम करायचं, कुणाला तरी त्या ठिकाणी नावं ठेवायचे हा हेतू ठेवून मनामध्ये त्यांचं नाव जर घेत असतील तर ते चुकीचं आहे. असं नाव कुणीही कुणाचं घेतलं नाही पाहिजे. ही आता तपास यंत्रणा जी काम करते त्याच्यामध्ये जो कोणी आरोपी असेल, ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं असेल तो 100% सुटणार नाही. त्याच्यामध्ये आत्ताच आम्ही ज्या टीव्हीवर माहिती घेतलेली आहे की ज्या टीव्हीला आम्ही ती न्यूज पाहिलेली आहे त्या न्यूजमध्ये ते वाल्मिक कराड नावाची व्यक्ती स्वतः पोलीस यंत्रणेच्या स्वाधीन झालेली आहे, त्यांनी सरेंडर केलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी सुद्धा वक्तव्य केलेलं आहे की जर मी ह्या प्रकरणामध्ये दोषी असेल तर माझ्यावर सुद्धा कडक शासन झालं पाहिजे. अशा पद्धतीचं वक्तव्य करणारा व्यक्ती आज पोलिसाच्या ताब्यामध्ये आहे, त्याची चौकशी सुरुवात होणार आहे. आमच्या पोपट शेटनी सांगितलं की ह्या प्रकरणाच्या पाठीमागं काहीतरी एक वेगळी शक्ती आहे, ती अदृश्य शक्ती आहे. ती शक्ती कुठंतरी असे कृत्य करण्यास काही लोकांना भाग पाडित आहे. मी तर आज या आपल्या पत्रकाराच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की खरोखर अशी कोणची शक्ती आहे, ही शक्ती कधी कधी कोणत्या कोणाच्या व्यक्तीच्या पाठीमागं उभा कुणाकून चुकीची कामं करून घेते, अशी जर ही शक्तीचा शोध लागला, ही शक्ती जर कळाली तर मी पोलीस यंत्रणेला विनम्रपणे या ठिकाणाहून आव्हान करतो की त्या शक्तीचा पहिला तुम्ही शोध लावा. असं कोण घडवून आणतंय, कोणाच्या माध्यमातून घडतंय आणि हे का घडतंय याचा जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत हा जिल्हाच काय तर हा देश सुद्धा म्हणजे मोकळा श्वास घेऊ शकत नाही. माझी आपल्या पत्रकाराच्या माध्यमातून पुन्हा एक वेळा या ठिकाणी विनंती आहे की असं हत्याकांड बीड जिल्ह्यामध्ये जे झालेलं आहे ते खरोखर दुर्दैवी आहे. त्याचा सुद्धा आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, व्यापारी आघाडी असेल, मराठा आघाडी असेल, आमचा पूर्ण पक्ष असेल, हा या देशमुख कुटुंबाच्या पाठीमागं खंबीरपणे आहे. आज कालच आठवले साहेबांनी सांगितले, आम्ही स्वतः त्या कुटुंबाच्या पाठीमागं आहोत. आम्ही या ठिकाणाहून तीच विनंती करतोय की त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आज जी व्यक्ती गेलेली आहे, हा देश हळहळलेला आहे, हे राज्य हळहळलेलं आहे. खरं पाहता बीड जिल्हा ही साधू संतांची भूमी आहे. या भूमीमधून अनेक शूरवीर घडलेले आहेत, अनेक राजकारणी घडलेले आहेत, अनेक समाजसेवक घडलेले आहेत. असे समाजसेवक, असे राजकारणी ज्या भूमीमध्ये घडलेले आहेत त्या भूमीमध्ये ही निंदनीय घटना झालेली आहे. त्या घटनेचा मी पुनश्च एक वेळा या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी फोटो काढणे हा जाणीवपूर्वक गुन्हा आहे का?
नाही, याला गुन्हा मानता येणार नाही. आज पक्षाच्या अनेक पक्षाचे पदाधिकारी असतात, अनेक पक्षाचे नेते असतात, अनेक संघटनेचे नेते असतात, पदाधिकारी असतात, ज्या ज्या ठिकाणी जात असतील त्या त्या ठिकाणी आता आमचे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष पोपटशेठ गणवट आहेत, त्याचप्रमाणे आमचे या ठिकाणी असणारे मिर्जे साहेब आहेत, यांना सुद्धा लाखो लोक भेटायला येतात. भेटायला आल्याच्या नंतर काही निवेदनं असतात, त्यांचे काही विषय असतात, ते विषय मांडत असताना काही लोक फोटो काढतात आणि त्या फोटोचा त्या ठिकाणी गैरवापर केला जातो. तो आता त्या फोटोला जबाबदार असं कुणाला धरता येणार नाही किंवा कुणाला जबाबदार आहे असं म्हणता येणार
फोटो काढून जाणारा गुन्हेगार आहे असं काही ह्याच्यावरून दिसतंय प्रकरणात.
नाही. आता ह्या देशामधली गोष्ट अशी झालेली आहे की बऱ्याच ठिकाणी बरेच असे विषय घडलेले असतील, ते काही गुन्हेगार त्याची पाठी लावून डोक्याला येत नसतो की मी गुन्हेगार आहे, त्याला ओळखायचं कसं. आता समाजसेवा करत असताना अनेक राज्यामधले पुढारी आहेत, नेते आहेत, मंत्रिमंडळी आहेत, काही आणखी शासकीय कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांच्याकडे जाताना कोण माणूस कसा आलेला आहे आणि तो काय हेतूने फोटो काढून जातो हे काही लक्षात येत नसतं आणि तेवढं काय त्या ठिकाणी कोणी कोणाला विचारित नसतं किंवा तू आला, तुझं निवेदन दिलं, फोटो काढून चालला.
तर या ठिकाणी परभणीमध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये दलितावर अन्याय झाला, तिकडं यंत्रणेचं लक्ष न जाता इतर कुणीकडे तरी वायबल करून काही गोष्टी होतात का?
नाही, ह्याच्यामध्ये आता प्रामुख्याने जे परभणीमध्ये प्रकरण घडलं ते प्रकरण खूपच निंदनीय आहे. असं प्रकरण घडलं नाही पाहिजे. मी आत्ताच बोलत असताना तुम्हाला बोललो की त्या ठिकाणी जे संविधानाचा अवमान केला गेला हा सुद्धा हेतू पुरस्कार केला गेला, त्याच्या पाठीमागे सुद्धा कुठेतरी दंगल घडवणं हा उद्देश होता, त्याच्या पाठीमागे सुद्धा कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करणं हा देखील त्या ठिकाणी नक्की जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न होता. आणि असे प्रयत्न केले नाही पाहिजे, समाजामध्ये तेढ निर्माण झाली नाही पाहिजे, समाजामध्ये दंगली घडल्या नाही पाहिजे आणि असे कोणी जे घडवून आणते त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर कठोर शासन झालं पाहिजे, असं या ठिकाणी माझं वैयक्तिक मत आहे.
हां,
तर नमस्कार. या ठिकाणी जे चाललेलं राजकारण दिसतंय ते आता रिपब्लिकन पक्षाचे व्यापारी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आज बोलले, अस्पृश्य शक्ती याच्याबद्दल नक्की काय?
कसं आहे,
अस्पृश्य शक्ती म्हणजे
बीड जिल्ह्यामध्ये जे दोन गुन्हे नोंद झालेले आहेत, एक गुन्हा नोंद झालेला आहे 9/12/2024, दुसरा गुन्हा नोंद झालेला आहे 11/12/2024. 11/12/2024चा जो गुन्हा नोंद झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये तो खंडणीचा गुन्हा आहे आणि 9/12/2000 रोजी जो गुन्हा नोंद झालेला आहे तो हत्या झाली त्याबद्दलचा गुन्हा नोंद झालेला आहे. आरोपीला कुठलीही जात नसते आणि कुठलाही त्याला पंथ नसतो, कुठल्याही तो धर्माचा नसतो. तो गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, तो कुठल्या पक्षाचा असो किंवा कुठला असो. आता ह्या राजकारणामध्ये OBC आणि मराठा हे जे चाललेलं आहे गेल्या 3 वर्षापासून, तर त्याचं हे पडछाया आणि त्याचे हे पडसाद बीड जिल्ह्यामध्ये उमटत आहे. एकाच जिल्ह्यामध्ये दोन्ही OBC नेते मंत्री बनवले आहेत, त्यामुळे काही मराठा समाजाचे नेते द्वेषापोटी धनंजय मुंडे साहेब यांना बदनाम करण्याचा हा डाव करतात. या दोन्ही गुन्ह्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना पोलिसांनी शोधावं. तसं आम्ही पोपटशेठ घनवट आणि आमचे वाघमारेजी, आम्ही सर्व आमच्या टीमनी जाऊन निवेदन दिलेलं आहे, SPना दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. पोलीस यंत्रणा त्यांचा त्यांचा तपास करतील, त्यात काही दुमत नाही. पण ज्याप्रमाणे तुम्ही म्हटलात, जी अदृश्य शक्ती आहे ती अदृश्य शक्तीच त्याच्या पाठीमागं हे सगळं राजकारण करते. त्याच्या मागं आहे महाविकास आघाडी. जे महाविकास आघाडीचे मेन नेते करते करवते आहेत ते अदृश्य शक्ती आहे आणि ते सगळं हे घडवतात. आणि मराठा समाज आणि OBC समाज याच्यामध्ये भांडणं कशी लावेल आणि याच्यामध्ये कसे जुंपेल ह्याप्रमाणे ह्या प्रकार करतात. आता याच्यामध्ये जरांगे पाटील आहेत. मराठा समाजाला जर 10% आरक्षण दिलंय ते आरक्षण वाचवलं पाहिजे, पण ते न वाचवता सगळे सोयरे पाहिजे, अजून काय काय पाहिजे दुसरं विचारत राहिले आणि तोच धागा धरून इथं बीडमध्ये ते प्रकरण राबवतात. देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे या दुमत नाहीये आणि जी काय खंडणीचा गुन्हा दाखल झालाय त्याची चौकशी झाली पाहिजे. आत्ताच वाल्मिकांना कराड त्यांचा मी बाईट ऐकली मागाशी, ते म्हटले मी गुन्हेगार असेल तर माझ्यावर कारवाई करा, असा कुठलाही व्यक्ती म्हणणार नाही. ते स्वतःहून CIDला तिथे हजर झालेले आहेत आणि त्यांनी स्वतः त्यांचं तिथं स्टेटमेंट ते देतात. त्याच्यामुळे हे द्वेषाचं राजकारण इथे बीडमध्ये चाललेलं आहे, हे चुकीचं आहे. Republican Party of India Athawale, Maratha Aghadi आणि व्यापारी आघाडी, आमचे सगळे पदाधिकारी आम्ही इथं आलेलो आहोत. आज पत्रकार परिषद यासाठीच घेतलेलं आहे. धनंजय मुंडे साहेब यांचा या दोन्ही गुन्ह्यांशी कोणताही लांबून लांबून संबंध नाही, त्यांना अडकवण्याचा हा डाव आहे. त्याच्यामुळे आम्ही संपूर्ण मराठा समाज धनंजय मुंडे साहेबांच्या सोबत आहे असं ह्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगत आहे.
आज.
फोटोचं जे प्रकरण आहे ते कंटिन्युअस गाजतंय सध्या. पण फोटो ज्यानं काढलाय तो गुन्हेगार आहे असं सिद्ध होतं.
आता मी तुम्हाला सांगतो फोटोचं प्रकरण, जेही कुणाशी कुणाची फोटोचे प्रकरण आहेत, शरद पवार साहेबांसोबत पण अनेक लोकांचे फोटो आहेत, फडणवीस साहेबांसोबत अनेक लोकांचे फोटो आहेत, मोदी साहेबांचे अनेक लोकांचे फोटो आहेत. मग तो गुन्हेगार आहे कशावरून सिद्ध करायचं? फोटो काढणारे कोणी पण येतात आणि फोटो काढणारा पण गुन्हेगार नाही आहे आणि फोटो जो काढून घेतो तोही गुन्हेगार नाही. गुन्हेगार ही प्रवृत्तीही वेगळी असते, ते त्याच्यामध्ये मॅच होऊ शकत नाही आणि वेळ आणि काळ हे वेगळा असतो. त्या फोटोमध्ये ती कधी सिद्ध होत नाही की हा गुन्हेगार आहे किंवा गुन्हेगार नाही.
या प्रकरणाच्या मागं धनंजय मुंडे साहेबांचा किंवा वाल्मिक कराड यांचा कुठल्याही प्रकारे हात आहे की नाही?
ह्या दोन्ही गुन्ह्यामध्ये जे 11/12ला जो गुन्हा नोंद झाला आहे तो आणि दुसरा गुन्हा झाला आहे 9/12/2024ला, या दोन्ही गुन्ह्यामध्ये वाल्मिक अण्णा कराड आणि धनंजय साहेब मुंडे यांचा कोणताही संबंध नाही. शासनाने एकदम चांगल्या प्रकारे चौकशी करावी, व्यवस्थित चौकशी करावी, कुणाच्या दबावाखाली चौकशी करू नये. म्हणजे 1 लाख लोक एकत्र आली म्हणजे एक गुन्हेगार त्याला ठरवायचा आणि त्याच्यावरती आरोप टाकायचा हे होणार नाही. दबाव यंत्रणा, उद्या आम्ही पण 10 लाख लोक घेऊन येऊ शकतो आणि संबंधित माणसावरती गुन्हा दाखल करा म्हणून, अशा हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे दोन्ही माणसांचा या गुन्ह्याचा काही संबंध नाही. राजकीय द्वेषापोटी या दोघांचंही नाव इथं घेतलं जातं, ह्या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे.
साहेब, आपल्याला माननीय धनंजय मुंडे साहेबांच्याबद्दल काय वाटतं?
मी आज आपल्याला या ठिकाणी जी पत्रकार परिषद चालू आहे या ठिकाणी सांगू इच्छितो, आदरणीय धनंजय मुंडे साहेब हे बीड जिल्ह्यासाठी खूप काही चांगल्या प्रमाणात काम करतात आणि त्यांनी अनेक लोकांना या ठिकाणी न्याय मिळवून दिलेला आहे आणि त्यांच्याकडे सामाजिक न्याय मंत्रीपद होतं. काही राजकीय द्वेषापोटी त्यांना बदनाम केलं जातं, हे खरोखर चुकीचं आहे. आदरणीय धनंजय मुंडे साहेब म्हणजे या समाजाचे नेते आहेत. बीड जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे आणि आता झालेल्या निवडणुकीमध्ये जास्त मताने निवडून आल्यानंतर त्यांना जे काही मंत्रिपद भेटलेलं आहे ते काही राजकीय लोकाला ते मंत्रिपद त्यांच्या.